सांगली जिल्हा काँग्रेसची आज काँग्रेस भवन सांगली येथे एक महत्त्वाची बैठक आयोजित करण्यात आली होती आणि यावेळी सांगली जिल्हा काँग्रेसचे निरीक्षक माजी आमदार रामहरी रुपनवर यांचे जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष माजी आमदार विक्रमदादा सावंत यांनी स्वागत केले. यावेळी बोलताना रामहरी रुपनवर यांनी महाराष्ट्रामध्ये येत्या 15 दिवसात तालुका पातळीवर संघटन मजबूत करण्यासाठी जिल्हा पदाधिकारी यांच्या समवेत प्रत्येक तालुक्यामध्ये जाऊन येथील कार्यकर्त्यांशी संवाद साधणार आहेत. अखिल भारतीय काँग्रेसचे अध्यक्ष माननीय मल्लिकार्जुन खरगे, देशाचे विरोधी पक्षनेते माननीय राहुलजी गांधी यांच्या आदेशानुसार महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये संघटना मजबूत होण्यासाठी प्रदेश काँग्रेसचे नूतन अध्यक्ष माननीय हर्षवर्धनजी सपकाळ यांनी जिल्हा निरीक्षक नेमलेले आहेत. त्यांनी जिल्ह्यामध्ये जाऊन संघटना बांधणी करावी म्हणून आज मी सांगलीच्या निरीक्षक या नात्याने आपल्या जिल्ह्यात आलो आहे. आणि यावेळी प्रास्ताविक स्वागत जिल्हा काँग्रेसचे वरिष्ठ उपाध्यक्ष माननीय डॉक्टर सिकंदर जमादार यांनी केलं आणि यावेळी त्यांनी जिल्ह्यामध्ये लोकसभेला जशी मतदान भाजप विरोधी झाले त्याप्रमाणे विधानसभेला झाले नाही. आता आपल्या जिल्ह्यामध्ये काँग्रेसचे मतदार आहेत, त्यांना एकत्रित करून काँग्रेस पक्ष पद्मभूषण वसंतदादा पाटील, डॉक्टर पतंगरावजी कदम यांच्या काळातील काँग्रेस पक्ष संघटना उभी केली पाहिजे. त्याकरिता आम्ही जिल्हा पदाधिकारी सदरच्या कार्यात एक दिलाने काम करू असं सांगितलं. आणि यावेळी काँग्रेस सेवा दलाचे जिल्हाध्यक्ष अजित ढोले, काँग्रेस जिल्हा उपाध्यक्ष नंदकुमार शेळके, संभाजीराजे पाटील, शिवाजी मोहिते, जिल्हा सरचिटणीस सदाशिव खाडे, जत तालुका अध्यक्ष बाबासाहेब कोडक, वाळवा तालुका अध्यक्ष जितेंद्र पाटील, विजय पवार, महादेव पाटील जत, जिल्हा सचिव सचिन चव्हाण, चैतन्य पाटील, मौलाली वंटमोरे, अरुण पळसुले, निलेश जाधव, शरद चव्हाण, भगवान शिवशरण, अपंग सेलचे सुरेश गायकवाड इत्यादी मान्यवर उपस्थित होते.